तर हाय माझ्या भावना बहिणीनो, स्वागत आहे तुमचं माझी छोटीशी दुनियामध्ये, आता आमची छोटीशी दुनियामध्ये. आणि भावना, जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्या सपोर्टची आता फार जरूरत आहे. कारण की आपण पूर्ण दोन महिन्याच्या बाद कमबॅक केला आहे, म्हणून थोडी स्लो स्लोली स्लोली चालत आहे. ही बघा आमची आरू. Good morning Aaru.
Good morning.
यांना म्हण गुड मॉर्निंग आत्तू काका.
आतू काका गुड मॉर्निंग.
हा, जय भीम सर्वांना, जय शिवराय.
ते शिवराय.
हा, तर भावना बहिणीनो, आता सकाळी सकाळी आपले एकदम खतरनाक दिवस चालू आहे, म्हणजे एकदम जलसे चालू आहे.
पप्पा मम्मीला जातो ना पप्पा किचन मध्ये जाया.
किचन मध्ये जाऊ आरो म्हणते किचन मध्ये जाऊ. चल आरो, मम्मी आपल्यासाठी काहीतरी बनवत होती स्पेशल.
जाऊ देते.
म्हणजे आपल्या आता लय भारी दिवस चालू आहे, मस्त फक्त चिकन मटन सकाळी उठल्यावर काय व पराठे पराठे लय भेटायला लागले आता.
पराठा बनवते.
काय?
काय बनणार आज?
मेथीचे पराठे तुम्हाला आवडतात ना?
मेथी का पराठा, मेथी का पराठा बना रही. ये इतूसा पराठा बनाया तूने.
लहान पराठे छान आवडतात खायला.
हालत देख के तो पराठे बना.
काय चपाती पूर्ण भरून बनवू? अरे लहानच छान पतले पतले.
हा, ते एका घासात चालल्या जातं मग एका घासात
मग चांगले ना, चार पाच खावा ना.
चार पाच खावा. हे बघा आमचा बॉडीगार्ड. ओ क्या बोलते बॉडीगार्ड?
काय नाही, सर्व मजेत आहे ना?
हा, आजकाल लय फॉर्म मध्ये चालू आहे, कारण की आता इंस्टाग्रामला आयडी लय चालू आहे ना फॉर्म मध्ये, म्हणून फॉर्म मध्ये चालू आहे, फॉर्म मध्ये.
काय पण विचार करता शी.
हा, बडे लोग है, बडे लोग, ग्रीन स्टार. मॅडम एक फोटो.
काय पण विचार कर.
या या भावानो बहिणीनो, मेथीचे पराठे खायला या. कोणाकोणाला मेथीचे पराठे आवडते? मला तर नाही आवडत.
हे माझ्या स्टाईलमध्ये बनवलंय मी. ते बनवतात बट माझ्या स्टाईलमध्ये बनवलंय.
हा, मला तर आवडत नाही, कारण की मला मेथीचे पराठे आवडत नाही. पण बायकोचं खाबीत काय ना, तर खाणं पडते आता चुपचाप.
ओय, तुमच्यासाठीच बनवले.
मेरे को नाही आवडते ना, मला विचारलं का तो?
पण तुम्हाला आवडतात ना मेथीचे पराठे?
मला पराठेच नाही आवडत.
काय खोटं बोलता?
हा,
तुम्हाला आवडतं म्हणून मी पीठ भिजवून ठेवलं चांगलं.
भिजून ठेवलं पाण्यात.
मग हो.
तर भावना बहिणीनं, आमच्या इथे ना पहिले पीठ भिजून ठेवणं पडतं पाण्यामध्ये, आहे ना मग?
अरे म्हणजे तुमचं
तुमच्या इथं कसं करते आम्हाला माहित नाही. आम्ही पहिले भगोनं घेतो, त्याच्यात पीठ टाकून भिजून ठेवतो, मग त्याला धुतो, मग पीठ मळतो, मग पराठे बनवतो, आहे ना?
नाही. अरे म्हणजे रात्रीच मी मळून ठेवलेलं तुम्हाला.
रात्री मळून ठेवलं होतं, टाइम भेटत नाही.
सकाळी टाइम भेटत नाही ना, कामाला जातात वगैरे.
आता किती वाजले तुम्हाला सांगू का? किती वाजलं?
मग आज सुट्टी आहे ना, सुट्टी घेतली ना तुम्ही कामावरून.
पण तरी बी किती वाजले?
माझी काय चुकी? अकरा.
अकरा वाजले खरं?
हा हा.
हॅलो, कितना बजे फोन बता? अकरा वाजता आमचे सकाळचा पराठे चालू आहे नाश्ता.
म्हटलं तर सुट्टी आहे तुम्हाला, तुम्ही झोपू दिलं मला.
अकरा वाजले,
मग
अकरा वाजून एक्कावन्न मिनिटं झाले, अकरा वाजून एक्कावन्न मिनिटं.
तुम्हीच तर झोपू दिलं ना मला. स्वतःनी सकाळी गरम करून खाल्लं, प काय ते वडे होते ते.
हा, हा, हसू नको गुलगप्पा.
तुमच्या राजमध्ये आराम करू द्या बापा मला.
काय सांगू तुम्हाला, आम्ही पण फुलपाखरूच आणलं होतं साहेब, पण काय करा
परत तुम्ही ना, ना माझ्या अंगावरती येताय.
आता फुल गबरू झालं, फुल गबरू. बॉडी दाखव, बॉडी बॉडी.
हट. दहा वेळा बोलले ना अंगावरती यायचं नाही तुम्हाला काय.
अंगावर नाही येऊ.
अरे नो,
पा पाहायचं तोंड पा, चांगलं दिसत नाही व असं तोंड. हस एकदा, हस हस हस.
दहा वेळा बोलली की असं बोलत नका, तरी पण नावं ठेवत असतात बायकोला.
इथे ना काय तर जातात इथे.
तुम्हाला लय आवडतात.
मग दुनिया में
अ पप्पा इथे ना.
स्वतः बघा ना.
सबसे अनोखी जोड़ी मोटू पतलू की जोड़ी.
पप्पा, अ पप्पा इधर आओ.
क्या तू भी ब्लॉग बना रही?
इधर इधर तो नहीं तुम्हारे आदमी है.
पप्पा का ब्लॉग देख रही?
हाँ.
हा हे बघा आमचं छोटस महल, छोटस महल आहे आमचं. अजून आम्ही गोदड्या बी उचलल्या नाही. हे बघ, हा तब भी फेल हो गया है. आजू जेठालाल दिख रही है. हे पहा इथं एकदम मस्त आहे.
कोणाला मेथीची रेसिपी
ही आपली ही आपली पहिली आरती. आरतीनं गिफ्ट केली होती मला बर्थडे मध्ये, म्हणून ती आरती नव्हती म्हणून तिचं नाव बी आरती ठेवलं होतं आपण, तुम्हाला माहितच आहे.
काय काय
ती सव्वात उभी आहे खाली, ती दाखवत होतो
कोणी दिली बोलते?
आरतीनं.
कोणची आरती?
आहे एक आरती, त्या गाडीचं नाव आरती ठेवेल मी.
हम्म.
मग तू ब्लॉग पाहत नाही वाटतं मग.
मी कशाला पाहू तुमचे ब्लॉग, मला काय गरज आहे? फालतू नाही, जावा तिकडे. अरे यार काय हात उचलता हो, तुम्हाला लय आवडतं बायका.
अरे या ब्लॉगच्या माध्यमातून मारून घ्यावं बायकोला, थोडं असं तर मारता येत नाही तर असं.
परत मान दाबून राहिले.
पाय पाय नरकात जाशील ना.
तुम्हीच अशा नरकात लक्ष्मीला हात उचलताय.
तुला मी मागच्या ब्लॉग मध्ये बी म्हणलं होतं, लग्न हे नरकापेक्षा कमी नसतं.
हो बरोबर.
हा
हम्म. जरा तुम्हीच पस्तावताय लग्न करून.
शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कवारा.
अच्छा खासा ती कुवारी. आहा, तुम्हीच उचकावला मला लग्न करायला.
हा मी उचकले, लाडा पिऊ नको.
हा हा, काय लाडात येऊ नको. तुम्हीच लग्न करायला उचकवलेलं मला.
काय माहिती कोणचं प्रेम दाखवलं ना, लगी प्रेम करून लग्न करून घेतलं आटामधून.
लाडात नको येऊ. अरे आपण लग्ना पहिले लय स्मार्ट होतो रे.
आता पण
पोरी पागल होऊन जाते मला पाहून लग्न करायला.
हा. अरे जावा व. तुम्ही झालेलं माझ्या पाठी पागल, मी नाही.
लाडात येऊ राहिली का?
मला लाडातच येते.
लाडात येऊ राहिला, मी त्या पाठी पागल झालो.
मग कोण झालेलं?
तुम्हाला वाटतं भावानो बहिणीनो मी पागल झालो हिच्या पाठी?
हा, मग आता तुमच्यामुळे झाली अशी. तुमच्यापेक्षा स्मार्टच होती मी पाहायला. झालं लगी बघितल्याबरोबर.
देखो देखो मुझे छोड़ न देना सारी रात,
तुमच्या भावाला खाली प्रेमाची कहाणी विचारा तुम्ही तुम त्यांची.
मुझे लेके चलो ना, मुझे उठा के लेके चलो ना.
मला उचका ना.
तू मला उचक उचक, एका हातानंच उचकीन.
तुम्हाला तर एका हाताने उचलू मी.
उचक ना व.
चुप बसा हो, काम करताना फनफन करताय मधी मधी. क्या मग मस्त सातरी उचला जावा.
मेथी के पराठे. अरे तेरे को काय को लाया मैं? मेरे को छात्री उतरना रहता तो मैं ही उठा के तेरे को क्यों लाता?
बीबी का काम करने से कोई नीचा नहीं हो जाता है.
क्यों
क्यों मतलब दोनों घर चला रहे हैं ना, दोनों करने का चला रहे.
सला रहे हैं? क्या सला रहे हैं?
हाँ,
सला रहे हैं.
तुम भी और आदमी जैसे विचार तुम्हारे शी.
हाँ, और आदमी जैसे ही बनना पड़ेगा अभी.
अरे जाओ, मैं हूं ना, मैं हूं ना तो तुम नहीं बन पाओगे, समझे ना.
अच्छा रह के मतलब नहीं है. जाओ जाओ, ये बारह बारह बजे खाना बना रहे तुम.
हाँ हाँ, खा खाने का जब बनाओ तब खाने का.
सुबह में कब से उठा हूं मैं.
हाँ, ये क्या है, मस्त में बड़ा बड़ा तल के खा रहे लो.
तो, तो वड़ा वो रखा है तो खाऊंगा ना.
हाँ तो काय को घर में नहीं है तो अलग बात है, है तो काय को अपना हाथ से गर्म करके खा लेने का.
वो तेरा तेरा काम किया मैं. लड्डू गरम करायला मजा येते. हाँ, तेरा काम किया मैंने.
हम्म? तो मैं नहीं करती हूँ तुम्हारे काम.
तो तेरा एक घर का काम है, पति की सेवा करना. आया तो पैर दबाने का रोज मेरे.
अरे बाप रे, तुम्हारा भी काम है. औरत क्या, औरत भी काम ही करती है. तुम तो एक जगह पे जाके करते हो.
ले मैं दबाता हूँ. क्या काम करता मैं?
हम्म, जगह पे बैठ बैठ के काम करते हैं. हम तो झाड़ू पोछा बर्तन घर का लड़की का देखो, खाना पीना सब पकाना पड़ता है.
अरे दो जन का चल, तू तू कल से काम जा, मैं देख एक मिनट में काम करके बताऊंगा.
अरे जाओ, एक मिनट में करोगे गिदाड़ा जैसा काम.
महीने का मैं जितना मैं जितना कमाता उतना कमा के देने का मेरे को, मैं काम कर देता हूँ घर में.
वही बोल रही हूँ, करोगे गिदड़ा जैसा काम.
हाँ. लाड में आ रही क्या? लाड में आ रही क्या?
औरत मर्द बन सकती है पर आदमी औरत नहीं बन सकता, याद रखना ये बात.
अभी टेक्नोलॉजी बहुत बढ़ गई है और आदमी भी औरत बन सकता है.
आओ जाओ, कुछ नहीं बन सकता है,
औरत भी है ना, औरत भी आदमी बन सकती है.
कुछ नहीं बन सकता, औरत बन ही नहीं सकता आदमी,
हाँ,
बन ही नहीं सकता है.
बॉडी दाखव बॉडी.
जल रहे हो क्या?
देखिए क्या, हमसे पंगा लेने से पहले मेरे बीबी के बारे में जान लो.
हाँ, ओ खानदानी है वो. कौन है वो, देख रही होगी मस्त में.
हाँ.
नवरा आहे तो माझा नवरा.
ऐ.
तर चला भावनो बहिणींनो, असे छोटे मोठे ब्लॉग येत राहीन आपले, तर थोडे व्हिडिओला चांगला सपोर्ट द्या आणि सांगा आम्हाला मी कोणत्या कॉन्टेंटवर व्हिडिओ बनवू आणि नक्कीच तुमची कमेंट आम्ही पाहून त्याच कॉन्टेंटला आम्ही पण व्हिडिओ बनवू. आता कसं दोन महिन्याच्या बाद कमबॅक केलं आहे, तर थोडं आता काय बोला काय बोला काय समजत नाही. तर तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो, तुम्हाला आम्ही कोणत्या रीतीनं तुम्हाला एंटरटेनमेंट करू, प्लीज कमेंट कर जा. चला बाय.